गोय सरकारान एस सी आणि एस टी समुदायातल्या विद्यार्थ्यांमधी डिजिटल शिक्षण आणि शिक्षणी उदरगत जाऊची हे खाती गुणेस्त विद्यार्थ्यांना फुकट लॅपटॉप वाटप येवजण सुरू केली ह्या योजनेचा लाव खातीर ऑनलाईन अर्ज सुरू केल्या गोय सरकारान माहिती तंत्रज्ञान इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन खाते इन्पोटॅक कॉर्पोरेशन ऑफ गोय लिमिटेड वतीन ही योजना राबयल्या दोन हजार चोवीस पंचवीस शिक्षणीक वर्सातल्या पात्र विद्यार्थ्यांना लाव मिळवून दिवप एस सी आणि एस टी समुदायातले दहा गुणेस्त विद्यार्थी वेंचून दरेक मालात चले आणि चलयांक दरेक पाच असे समान प्रतिनिधित्व असतं पात्रता निकष पुरण करद्यार्थी इन्फोटॅक्स डॉट गोवा डॉट गोव्हर्मेंट डॉट ईनचे ऑनलाईन अर्ज करू शकतात अर्ज करपाची निमाणी तारीख एकतीस जुलै असे ह्या योजण्यांचा लाव खातीर अर्जदारांना सुचवणं योजने खातीर आवश्यक कागदपत्र